नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दाभोळकर हत्या प्रकरणी दोघांना जन्मठेप, सनातनच्या साधकांचे निर्दोषत्व सिद्ध. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खून प्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी सचिन अंदुरे आणि शरद पळसकर यांना पुणे स्थित CBI न्यायालयाने आज सक्षम जन्मठेपेची शिक्षा होत आली आहे. न्यायालयाने अन्य तिघांना वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजू पुनाळेकर यांना निर्दोष ठरवले आहे. या निकालानंतर सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस यांनी सनातनच्या साधकांचे निर्दोषत्व सिद्ध झाल्याचे म्हटले आहे. त्यांच्या सविस्तर प्रतिक्रियांसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा.
नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणात आज सनातन संस्थेचं निर्दोषत्व सिद्ध झालं आहे आणि न्यायालयाने आज या प्रकरणातला UAPA act गैरलागू आहे असं सांगितलं आहे. एकूणच सनातन संस्थेला गुंतवण्यासाठी या प्रकरणात UAPA act लावण्यात आला होता आणि सनातन संस्थेला भगवे आतंकवादी ठरवण्याचा दुष्ट प्रयत्न करण्यात आला होता. त्यासाठी विक्रम भावे या सनातनच्या साधकाला 2 वर्ष कारावासात ठेवण्यात आलं. आज त्याची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. त्याचबरोबर डॉक्टर तावडे ज्यांनी सनातनच्या आश्रमात निशुल्क वैद्यकीय सेवा दिली त्यांनाही 8 वर्ष कारावासात ठेवण्यात आलं होतं आरोपी म्हणून, त्यांचीही आज निर्दोष मुक्तता झाली आहे. मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ज्यांना CBIने त्यांना आरोपी म्हणून 8 वर्षाचा तुरुंगवास दिला ते आज आणि ज्यांच्यासाठी पाठपुरावा मास्टरमाइंड म्हणून ठरवलं त्या दाभोळकर परिवार यासाठी कुठेतरी प्रायश्चित्त घेणार आहेत का, आत्मक्लेश करणार आहेत का? हिंदुत्ववाद्यांचे वकील संजीव पुनाळेकर यांनासुद्धा निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. एकूणच हे सगळं प्रकरण बोगस होतं, सनातनला गुंतवण्यासाठी होतं, हिंदुत्ववाद्यांना आतंकवादी ठरवण्यासाठी होतं. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे या दोघांनासुद्धा या प्रकरणात शिक्षा झाली असली तरी आम्हाला न्यायालयाचा आदर ठेवून मी आज सांगू इच्छितो की त्यांना उच्च न्यायालयात न्याय मिळेल.
22 23.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.